नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Tu hi re mitwaमध्ये आपण आज पाहणार आहोत. इकडे अर्णवला डाऊट आहे आणि मामालाही की आपल्यासोबत राजेश काहीतरी खोटं बोलतोय, हे शोधण्यासाठी आता दोघांचाही प्रयत्न चालू असतो. त्यातल्या त्यात मामा अंजलीच्या रूममध्ये जाऊन काहीतरी शोधत असताना तिथे त्याला एक महत्त्वाची चिठ्ठी भेटते आणि इकडे अर्णवही प्रयत्न करत असतो. त्याच्या माणसांकडनं त्याने एक न्यूजपेपर मागवला, ज्याच्यामध्ये खटला क्रमांक 1122 ही सिरियल तर आज सुरुवात होणार, ह्या नाटकाचा पहिलाच अध्याय आज आहे. मग जिजूंनी कसं काय ताईला उल्लू बनवलं, त्यांनी ते सांगितलं कालच झाला, म्हणजे हे खोटं बोलत आहे, पण आपल्याकडे अजून काही ठोस पुरावे हवे म्हणून तो इकडे ईश्वरीला भेटायला जातो. ईश्वरीकडनं राकेशची काही माहिती मिळते का म्हणून. आणि आपल्या शॉपवरती एवढ्या सकाळी सकाळी सर आले ह्या गोष्टीचा आनंदही त्यांना होतो. पहिलीच ऑर्डर जिलेबीची सरांनी दिली आणि बोलता बोलता ते माहिती काढू लागतात, मला राकेशचा फोटो पाहायचा आहे. मग लगेचच ईश्वरी तिचा फोन देते, याच्यामध्ये माझ्या फोनमध्ये फोटो आहे. तेव्हा तो फोटो पाहू लागतो, एकही फोटो त्याला राकेशचा दिसत नाही. म्हणजे ह्या दोघांमध्ये नक्कीच काही नाही, कारण जर तिचं प्रेम जर असतं तर त्याचा फोटो तिच्या फोनमध्ये असता ना. पण ती म्हणते माहीत नाही, होता माझ्याकडे एक दोन फोटो, पण आता माहीत नाही कशी काय डिलीट झाली. आणि ह्या गोष्टीने खरं तर अर्णवला आनंदही होतो की ह्या दोघांमध्ये काहीच नाही, पण त्याला राकेशला पाहायची इच्छा अजूनही अर्धीच राहून गेली. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल, आपल्या मुलींचं चांगलं स्वीटचं दुकान चाललं, त्यांना यश मिळालं तर किती चांगलं होईल असं बोलत असताना तिथे बाबा येतात. मिळेल मिळेल, माझ्या मुलींना नक्की यश मिळेल असं म्हणत मुलींचं कौतुक करत घरात घुसतात आणि सगळ्यांना सरप्राईज देण्यासाठी मी कोणालाही न सांगता इथे थेट निघून आलो. हे सरप्राईज आता मुलींनाही द्यायला हवं, दोघींच्या शॉपवरती आपण जाऊया असंही बाबा बोलत असतानाच तिथे जयू आत्या लगेच म्हणते, लवकरात लवकर तू ईश्वरीचा लग्नाचा विचार कर आणि राकेश खूप चांगला मुलगा आहे, त्याचाही विचार करायला हवा, त्याच्याबद्दल काहीतरी तू पटकन निर्णय घेऊन टाक. तेव्हा बाबा म्हणतात हो, आता आलो आहे ना, सगळे प्रकरणं मार्गी लागून टाकू. इकडे CCTV फुटेजमध्ये ईश्वरीच्या घरी काय चाललं आहे पाहत बसलेल्या राकेशला कळले की त्या ईश्वरीचे बाबा आले. त्याची इकडे लगीन घाईची सुरुवात आता सुरू केली त्यांनी. बाबा आले म्हटल्यानंतर लवकरात लवकर आता आपला नाटकाचा पहिला अध्याय सुरू करायला हवा. मग त्याने त्याच्या एका ॲक्टर काकाला फोन केला आणि तुमची ॲक्टिंगची मी जी काही सांगितले त्याप्रमाणे तुम्ही ॲक्टिंग करायला सुरुवात करा आणि जा असं त्यांना सांगितलं. इकडे दोन मुलं आली, दुकानात घुसल्या घुसल्या आरडाओरडा सुरू केली.
पण ईश्वरीला असं वाटत असतं की ते आपल्या शॉपमध्ये आलेले आपले कस्टमर आहे, त्यांना ती छान प्रकारे दुकानात काय काय मिळतं, काय काय स्पेशालिटी आहे, इंदोरची चांगली जिलेबीही तुम्हाला इथे मिळेल असं म्हणत कौतुकाने ती सांगत असताना त्यातला दुसरा गुंड म्हणतो, ए आम्ही काही इथे मिठाई खायला आलेलो नाही, तुझं दुकान रिकामं करायला आलो आहे, कोणाला विचारून तू इथे दुकान खोलले असं म्हणत तिला धमकी देऊ लागतात. आणि आपल्या एरियात आपल्याला विचारल्याशिवाय कोणीही शॉप खोलायचं नाही, एवढं साधं नॉलेज तुम्हाला माहीत नाही का? पुढील भागात आपल्याला हे पाहायला मिळेल की ईश्वरीच्या बाबांना थेट भेटायला आले ते म्हणजे राकेशचे काका. आणि इतक्या घाईगडबडीत काका भेटायला आले. काकांशी लगेचच मग ईश्वरीचे बाबा बोलून घेतात, तुमच्या पुतण्यासाठी कसे स्थळ हवे, तो खूप धार्मिक आहे, मनमिळाऊ आहे आणि लोकांचं समाजकार्य करायला त्याला खूप आवडतं, तेव्हा त्याला अशीच समाजकार्य करणारी मिळती जुळती स्वभावाची मुलगी भेटली तर त्याच्या आयुष्याचं कल्याण होईल. मी शोधूच राहिलो, तुम्हीही शोधा. त्यातले त्यात आत्या लगेच म्हणते, हो आम्हीही शोधू. दादाला ती खुणवते. दादा म्हणतो, आमच्या नजरेत एक मुलगी आहे, आम्ही लवकरच तुम्हाला कळवू आणि त्यांच्या लग्नाची बोलणी करून टाकू. हे सगळं इकडे राकेश फोनमध्ये पाहत असतो. त्याला त्याच्या लग्नाची गुड न्यूज मिळाली ह्या गोष्टीने त्याला खूप आनंद होतो. चला, पहिला अध्याय नाटकाचा तर चांगलाच झाला, आता लगीन घाई सुरुवात झाली म्हणायची. अर्णव मात्र इकडे पोहोचला आहे ईश्वरीला मदत करण्यासाठी. आलेल्या गुंडांना पाहून ईश्वरी घाबरलेली असते. त्यातली त्यात अर्णवला पाहिल्यानंतर तिला फार आनंद होतो आणि आता अर्णव सर आले, तुमच्या दोघांची काही खेर नाही असं म्हणत त्या दोघांना ती धमकी देत असते. अर्णव त्यांच्याकडे रागारागाने पाहत असतो. आता या दोघांची तुम्ही काही खेरच करू नका, चांगली ढुशीम ढुशीम देऊन टाका असं म्हणत ईश्वरी अर्णवला सांगते, त्या दोघांना मारा, मला धमकी द्यायला आले. चला तर मग पुढे जे काही होईल ते पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवडेल. आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.